म्हटलं पोरगे आहे ते कुठल्या ग्रामपंचायतीची इलेक्शन आहे असंच मी विचारलं, तोंडावर विचारलं, खोटं बोलतो नाही. कशासाठी? नाही लोकसभेसाठी. लोकसभेसाठी आम्ही तुम्हाला निवडले म्हणून सांगितलं. दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये काही लोकांची राजकीय चर्चा करूनच आम्ही मंडलिक साहेबांना उभं करायचा निर्णय घेऊन आलो होतो. हे कसं काय ठरवलं काय? काही मतं डाव्या विचारसरणीची जी आहेत, जी भाजपशी सहमत नाहीत, त्या विचारसरणीच्या मंडळींना मंडलिक साहेब हेच एक योग्य उमेदवार आहेत हे आम्ही त्यांना पटवून दिलं आणि त्या लोकांनी ते मान्य केलं. मी इकडे आलो, रात्री सगळी सकाळी झाली, मंडलिक साहेबांना ही गोष्ट सांगितली. हे कसं काय जमते? एकच चंदगड तालुका अपवादात्मक आहे, त्याची दहा हजारची आणि पाच हजारची सभा एकही झाली नाही. सगळ्या ठिकाणी वीस हजार पंचवीस हजार आणि तो इतका बिघडून गेलाय की माझ्यासारखा परमेश्वरच कोण नाही असं स्वतःला वाटतंय. पण तो आज कुणाची किंमत ठेवायला तयार नाही. काल त्यानं दौलतबद्दल बोलला. मी दौलत सोडून चौदा वर्ष झाली साहेब. माझ्यावर अपरातप्रिय अमुक तमुक खोटं नाटक वाटेल ते छापून गेली पाच सहा वर्ष माझी बदनामी अतोनात चालू आहे. ही एन सी पी म्हणजे नाशवंत काँग्रेस, त्याती बारा वर्षे काढली आम्ही, त्याचंच फळ भोगायला लागलोय. केवळ त्या लोकांच्या भानगडी बाहेर काढल्यामुळं मला एक वर्षानं साखर आत एक वर्षाच्या आत साखर संघाचा राजीनामा द्यावा लागला. ज्या साखर संघात कोट्यावधीची अफरातफर झाली त्याची चौकशी मागितली मी. आठ मंत्री होते आणि मोठे मोठे जिल्ह्यातले सुद्धा दोन पुढारी होते, तेही त्या मी कमिटीत होते. त्यांना सांगितलं असा असा अपराध, हे सगळे भ्रष्टाचार काढतो म्हटल्यानंतर माझ्यावरच भ्रष्टाचाराचे आरोप ठेवून हा पालकमंत्री जो आहे त्याने एक मुसरी पंचायत यांच्या अध्यक्षतेखाली एक मोठी सेक्रेटरीची मिटिंग घेतली मागच्या दोन महिन्यात मुंबईमध्ये, आणि आमच्या दौलतचे लोक त्या ठिकाणी कामगार वगैरे काही गेले होते. दौलत दौलत काय काढताय म्हणाले, काय तुमच्या चेअरमनला तुरुंगात घालायचं आहे मला, त्याची चौकशी लावायची. मी दहा वेळा अर्ज दिले आहेत, त्या बर्मू सुब्रावलाही घेऊन त्याच्या सहीनं त्याच्या आणि माझ्या सहीनं अर्ज दिले, दौलतची चौकशी करा. कारखाना बंद पाडायला कारस्थान हे ते तो पालकमंत्री हा बर्मू सुब्राव आणि काही माणसं आहेत, त्यांनी हा नाश करून टाकला जनतेचा. पण चंदगड तालुक्याच्या शेतकऱ्यांनी कधी भीक घातली नाही कोणाला. आर्थिक परिस्थिती जर त्या मोहिते साहेब म्हणायचे कॅलिफोर्नियाच्या बरोबर आमच्या कुठली ती कराडची जनतेचं राहणीमान आहे, तसं आज तुम्ही कुणी या चंदगड तालुक्यात त्या चंदगड तालुक्यात मी पंधरा वर्ष आमदारकी केली, अठरा धरणं बांधलीत. आजऱ्यातली तीन चार धरणं चालू केलीत, दोन तीन काही लोकांनी अडकाती आणल्यामुळे थांबलेली आहेत. त्या कुप्पेकराचं स्वतःचं गावाचं धरण त्याला करता आलं. मी घेतलेल्या जागेवरचा मळा मी बंद करून तिथं धरण बांधायला दिलं डोंगरातलं. अशी धरणं आम्ही केलीत. आज चंदगड तालुक्यातल्या अठरा धरणापैकी आजऱ्यातले त्या तीन सोड पंधरा धरणं आज तुडुंब भरलेली आहेत. तीस हजार एकर क्षेत्र उसाखाली आहे. काजूचे चाळीस कारखाने आहेत.